अगदी जेवायचं आहे नमस्कार बात नाव काय नवीन सातवेकर बरं आता तुम्हाला शुगर आहे म्हणून आपल्याला तो फॉर्म्युला घेतला होता बरोबर आहे किती महिने झाले दोन महिने झाले आता दो ते डोस तुम्ही कसं कसं घेत आहे बरं दहा महिने हे कंटिन्यू घेत आहे आता आपल्याला किती साधारण दोन महिने झाले बरोबर आहे ह्या दोन महिन्यात तुम्हाला काय काय फरक पडला बर फ्रेश ते का फ्रेश वाटायला हा सगळं एकूण तुम्ही समाधाने आहात बरोबर आहे तुम्हाला त्या अपेक्षित एवढंच आहे तुमच्या मार्फत बरेच लोकं जे त्रस्त आहेत मग जे जे पाहुणेबाई असतील मित्रमंडळी असतील बरेच लोकांना त्या लोकांना सांगा आणि तुम्ही काय करा एक एच बी वन सीव्हिड रिपोर्ट असतो तो रिपोर्ट तयार करा तो रिपोर्ट दाखवून डॉक्टरनं दाखवायचं आणि इन्सुलिन जे आहे ते डॉक्टर कमी करतात मग थोड्यासंनी काय हळूहळू हा। ते काय होईल इन्सुलिन पहिला बंद होतील नंतर गोळ्याभर कमी होतील एकदा व्यवस्थित झालं की नंतर मग हा दोन जो आहे ना तो पाच करूया आपण ठीक आहे ओके धन्यवाद